ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, एकसंध समाज हा स्वर्ग समान असतोय म्हणलं तरी चालेल, पण समाज एकसंध होणे तेवढे सोपं नसतंय, कारण काही घातक वृत्तीचे लोक समाजात आहे तोपर्यंत समाज कधीही एकसंध होणार नाही. ते लोक कुठले कुठले आहेत म्हणून तुम्ही जर विचारला तर मी सांगेन, पहिला व्यक्ती किंवा पहिल्या प्रकारचे लोक जे स्वतःच्या स्त्रीला सोडून परनारीचा किंवा परस्त्रीचा मोह करतो तसले. कल्पना करून बघा, परस्त्रीचा मोहाने काय काय घडू शकतंय, किती वैर निर्माण होतंय परस्त्रीच्या मोहाने, कल्पना करून बघा. आणि दुसरा म्हणजे आपल्या हक्काचे नसताना देखील शेत जमिनीच्या किंवा संपत्तीचा मोह राखणारा सहोदर किंवा बंधू जोपर्यंत समाजामध्ये असतात तोपर्यंतही समाज एकसंध होणार नाही, कारण घरच तिथे एक राहू शकत नाही, समाज काय एक होऊ शकते तिथे. तिसरा म्हणजे धनामागे पशुसारखे हिंडणारे किंवा पैसेसाठी काहीही करणारे लोक जोपर्यंत समाजामध्ये असतात तोपर्यंत समाजामध्ये ऐक्य निर्माण होणार नाही. आणि चौथा म्हणजे मीच श्रेष्ठ असावं, सगळ्या गोष्टीमध्ये मीच श्रेष्ठ असावं किंवा श्रेष्ठ व्हावं अशी अपेक्षा ठेवणारे लोक जोपर्यंत समाजामध्ये असतात तोपर्यंतही समाज एक होऊ शकणार नाही. आणि पाचवं आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या लोकांना देव आणि धर्मावर विश्वास नसतोय किंवा जे लोक देव आणि धर्म मानत नाही तसले लोक समाजामध्ये आहे तोपर्यंत समाज एकसंध होणार नाही, कारण असले लोक पाप आणि पुण्याचा हिशोब ठेवत नाही, पाप करायला ते कधीही मागे सरकत नसतात, कारण पाप नसतंय त्यांच्या दृष्टीमध्ये. जोपर्यंत असले लोक समाजामध्ये असतात तोपर्यंत समाज एक होऊ शकत नाही, म्हणजे समाज स्वर्ग कधीही बनू शकत नाही असले लोक असेपर्यंत. म्हणून सांगतो, सर्वांनी असल्या गुणांचं त्याग करावं आणि एकसंध समाजामध्ये किंवा स्वर्गामध्ये राहण्याचं प्रयत्न करावं असं माझं सांगणं आहे. धन्यवाद.